पण हल्ली काय झाले, आमदार या शब्दाची चेष्टा झाली. प्रत्येकाला असं वाटतं की मला आमदार व्हायला पाहिजे, आमदार व्हायला पाहिजे जरूर, पण त्याच्यासाठी खस्ता घालायला पाहिजे. त्याच्यासाठी रोज हे ज्या सगळ्या चिखलाचे रोड आहेत, खड्ड्याचे रोड आहेत, त्याची पायपीट केली पाहिजे. जनतेच्या समस्या विचारल्या पाहिजे. वाडीवर जाऊन, वस्त्यांवर जाऊन, मळ्यामध्ये जाऊन, लोकांमध्ये जाऊन ते विचारल्या पाहिजे. पण हल्ली तसं नेतृत्व राहिले नाही. जी नेतृत्व होती पूर्वी, आपल्यामध्ये उठायची बसायची, भानुलाजींनी पण काम केलं ना आपल्याकडे, एक नंबर काम केलं. आम्हाला ती अपेक्षा आहे. हुरळून जाणारी कामं जर व्हायला लागली, हुरळून जायला म्हणायला लागले की बाबा आमदार, आमदार हा कामाचा असतो, लक्षात ठेवा. मी संकल्प सोडलाय, मला माहित नाही. आताची मी परिस्थिती तुम्हाला सांगतो. मी ज्या पक्षात काम करतो ती महायुती आहे आणि त्याच्यामध्ये आता अजितदादा आल्यामुळे विद्यमान आमदार हे आमच्या महायुतीमध्ये आलेले आहेत. महायुतीमध्ये त्यांना तिकीट ग्रँटेबल आहे आता, जर ते आपल्याबरोबर थांबले तर. उद्या काय होईल मला माहित नाही. जर आपल्याबरोबर थांबले तर महायुतीमधून माझी तिकीट नाही, तिकीट आहे विद्यमान आमदारांना. आणि इकडे महाविकास आघाडी आहे. महाविकास आघाडीमध्ये तुम्हाला कल्पना आहे, जेवढ्या ताकदीने खासदार निवडून आले त्याच्यात तेवढ्याच ताकदीने आता आमदारांची संख्या त्यांच्याकडे जवळजवळ एक डझन आहे. प्रत्येक जण म्हणतात की आम्हाला आमदार व्हायचंय. ठीक आहे, आमदार व्हायचंय, त्यांच्या अपेक्षा आहे. अपेक्षा म्हणून आमदार होणं वेगळं आणि सर्वसामान्यांच्या समस्या करून आमदार होणं वेगळं. आणि मग अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी एका बाजूने इच्छुकांची संख्या फार आहे महाविकास आघाडीकडून. महाविकास आघाडी सुद्धा त्यांचा निर्णय घ्यायला त्यांचा उमेदवार शोधतायत आणि इकडे सुद्धा उमेदवारांच्या मध्ये अतुल शेठ बेनके हे विद्यमान आमदार असल्यामुळे ते महायुतीकडे आहे. उद्या जर बाय चान्स महायुतीतला उमेदवार तिकडे समजा गेले, शरद पवार साहेबांनी त्यांना स्वीकारला पुन्हा पाठीमागे, तर कदाचित माझा रस्ता मोकळा होईल. कुठला? महायुतीचा, म्हणजे धनुष्यबाणाचा, बाय चान्स. जर नाही झाला असं काही, मला महायुतीकडून पण तिकीट मिळाले नाही आणि जर मला महाविकास आघाडीकडून पण तिकीट मिळालं नाही, तर मग जसं आपण मागच्या निर्णय केला होता, म्हणजे आपण अपक्ष म्हणून तसं राज साहेबांचा आपण हे घेऊन आलो रेल्वे इंजिन, तसं आपल्याला मग शेवटी पर्याय म्हणून आपल्याला ही निवडणूक अपक्ष म्हणून लढवावी लागेल. आता शरद सोनवणे हा माणूस म्हणून महत्वाचा आहे की आपल्याला फक्त पारंपरिक पक्ष म्हणून मतदान करायचं आहे, हे तुम्हाला मात्र सर्वांना ठरवावं लागेल. कारण इथे खाली उतरून लोकांमध्ये दशकिया, मैती, अडचणी, बारा महिने रस्ते, सगळ्या काही लाईट, पाणी, सगळ्या गोष्टीसाठी रोज तुम्हाला पोलीस स्टेशन झालं, शिक्षण झालं, डॉक्टर झालं, हॉस्पिटल झालं, शून्य मिनिटात फोन करून जर माणूस जर योग्य कुठला वाटत असेल तर तुम्ही त्याचा विचार पहिल्यांदा केला पाहिजे, असं माझं मत आहे.